या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी येणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1 जुलै रोजी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या अंतर्गत राज्यातील महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळतात. या संदर्भात एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय बातमी आहे संपूर्ण सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये मिळत आहेत, परंतु महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीआधीच राज्यातील लाडक्या बहिणींना आश्वासित केले होते की त्यांना 2100 रुपये देऊ. तर 2100 रुपये हे कधी मिळणार आहेत, तर कोणाला मिळणार आहेत, किती तारखेला मिळणार आहेत, बघा याचीच माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे या संदर्भात एक मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये मिळत आहेत, परंतु महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीआधीच राज्यातील लाडक्या बहिणींना आश्वासित केले होते की 2100 रुपये देऊ. तर हे 2100 रुपये कधी मिळणार आहेत बघा, ही मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू. तर बघा, लाडक्या बहिणींना या योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. आता जानेवारी महिन्याचा हप्ता संक्रांतीआधीच देणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यानंतर आता मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळू शकतात. बघा, 2100 रुपये मार्च महिन्यापासून मिळू शकतात. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना पैसे दिले जाणार असल्याचे माहिती जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे. बघा, तर मोठी अपडेट आहे, तुम्हाला पाहायला मिळत आहे. बघा, आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले, लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असेल त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत. जर तुमचे बँक अकाउंट लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाही. तसेच महिलांची अर्जांची जी पुनर्तपासणी आहे ती केली जाणार आहे. ज्या महिलांची खोटी माहिती भरून अर्ज केलेले आहेत त्या अशा योजनेत त्या महिलांना लाभ मिळणार नसल्याचे सांगण्यात आलेले आहे. बघा, मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तसेच बघा ताईंनो, पुढे एक नवीन अपडेट बघा. राज्यातील मुख्यमंत्री आणि महिला बचत गट बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहेत की लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी योजना सुरू राहणार आहे. ही योजना कधीच बंद पडणार नाही. लाडक्या बहिणींना निश्चित राहावे. सरकार राज्यातील प्रत्येक महिलांना माता बहिणींना पैसे देणार आहे. बघा, सर्वांनाही पैसे टप्प्याटप्प्यानुसार खात्यामध्ये जमा होणार आहेत खात्यामध्ये. तर जे तुमचे आधार सीडिंग आहे, आधार सीडिंग करून ठेवा, बँकमध्ये DBT करून ठेवा. जे सरकारी योजनेचे पैसे असतात ते DBTमध्ये येत असतात, त्यामुळे DBT करून ठेवा.
आणि महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणींना निवेदन की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली माहिती मिळत असते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्व माता बहिणी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात नंबरवर चालणारी योजना ठरलेली आहे आणि आतापर्यंत बघा 65 लाखापेक्षा जास्त बहिणींना हे 1500 रुपये जे आहेत डिसेंबरचे जमा झालेले आहेत. बघा, ही मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे आणि आता सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर मी सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच बघा पुढे की लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. आपण आज पाहणार आहोत की एकनाथ शिंदे जे आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांनी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे 5 हप्ते तुम्हाला जमा केलेले आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. डिसेंबरचा पण हप्ता तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सुद्धा जमा करणार होते. तसेच महायुती सरकारने चांगल्या घवघवीत यशानंतर आता बहिणींना 2100 रुपये जे आहेत ते देण्याचे आश्वासन केलेलं आहे. तर सर्वांना आता 2100 रुपये कधी जमा होणार आहेत, काय जमा होणार आहेत, सर्वांना चिंता पडलेली आहे. तर आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे, कारण जास्तीत जास्त बहिणींना 1500 रुपये मिळालेले आहेत, परंतु 2100 रुपये कोणाला अजूनपर्यंत मिळालेले नाहीत. तर तुम्हाला कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत 2100 रुपये, तर ही मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण अतिशय महत्त्वाची ऑथेंटिक आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. बघा, त्यामुळे तुमचे जे जे अपूर्ण डॉक्युमेंट असतील, जे जे तुमचे असतील कामं, ते तुम्ही व्यवस्थित करून ठेवा. 100% तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये टप्प्याटप्प्यानुसार जमा होणार आहेत. बघा, तर लवकरात लवकर तुम्ही बँकेत जाऊन तर आपले खाते चेक करून घ्या. खाते चेक झाल्यानंतर तुमचे KYC असेल, जे तुमचे किरकोळ कामं असतील, जे सर्व कामं तुम्ही व्यवस्थित करून ठेवा. सर्व बहिणींना टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा लवकरात लवकर बँक खात्यामध्ये हे जमा होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.